नमस्कार, अ, माझं नाव धनंजय गटकळ आहे.
अ, बेणे प्रक्रियापासून अ, आतापर्यंत आपल्या ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले आहेत.
आता हे ऊस लावून साडे दहा महिने झाले. तर आज आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि लागवडीची तारीख आहे सर चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
चोवीस नोव्हेंबर.
साडे दहा महिने झालेत आज. तर हे खताचे डोस तुम्ही टाकले तर सरांना म्हणले की पावसात सुद्धा टाकले तर आमच्या मामाने खूप मेहनत घेतली आहे.
आम्ही केल्याचे
हां, तर काय फरक?
फरक आहेच का? आहे फरक नसतो ऊसाला.
हां हां म्हणजे फायदा रासायनिक रासायनिकपेक्षा हे चांगलं आहे.
फायदा आहे ना. हो, रासायनिकपेक्षा लई चांगलं.
अच्छा, हां. तर मित्र हो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर संख्या आणि वजन. संख्या कशाची तर एक एकरमध्ये ऊसाची संख्या पाहिजे आपल्याला आणि त्या ऊसाचं वजन पाहिजे. साडे दहा महिने झाले तर प्रत्येक महिन्याला ऊस चार कांडे बाहेर टाकतो. साडे दहा महिने झाले तर म्हणजे अजून दोन महिने ह्या ऊसाला जायला लागते कमीत कमी.
वापसा मला लागतेच महिना दीड महिना.
हां, दोन महिने लागते. दोन महिन्यामध्ये म्हणजे अजून आपल्याला सहा ते आठ कांडे ह्याला मिळू शकतात.
वाढ
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
तीस
तर तीस तीस साडेदहा महिन्यामध्ये तीस कांड्यावरती ऊस आहे.
साडे दहा महिन्यामध्ये तर साधारण पस्तीस ते अडतीस कांड्याला ऊस जाणार आहे बारा महिन्यामध्ये. तर प्रत्येक शेतकऱ्याने ग्रीन प्लॅनेट कंपनीचे हे जे काही खतं आहेत या पिकाची संपूर्ण वाढ करण्यासाठी उगवण असेल, फुटवा असेल किंवा कांड्याची जाडी असेल, कांड्याची लांबी असेल, आणि त्यामुळं एकूणच आपल्याला जे उत्पादन आहे, ऊसाकडे आपण पैशाचं पीक म्हणून बघतो, तर पैशाचं पीक ज्याच्याकडे म्हणून बघतो आपण त्याचं उत्पादन शंभर टक्के वाढलंच पाहिजे आपल्याला, तरच परवडते. तर प्रत्येकाने ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट आपले हे ऑर्गॅनिक खतं एक एकरला तरी बिंदास वापरून बघा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येतो. मागच्या चौदा वर्षापासून मी काम करतो आणि सरांचं दहा वर्षापासून वापरणं चालू आहे. आता आम्ही त्यांच्या तुरीच्या प्लॉटमध्ये गेलो होतो. ह्याच्या अगोदर त्यांनी सोयाबीनला पण गेल्या वर्षी आपण हां
तुरीला
बरोबर, तुरीला सोयाबीन.
हां तुरीला, सोयाबीनला म्हणजे प्रत्येक पिकाला त्यांनी वापर करतात. तर आपणही प्रत्येक पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी, खरं जर बघायचं म्हणलं तर हे जमीन काळी नाही, चुनखडी आहे.
चुनखडी.
चुनखडीच.
इथं चुनखडी आहे पुरी. इथं जर दहा टक्क्याच्या पुढे जर चुनखडी आली तर उत्पादन येत नसते कुठल्याही पिकाचं. पण हे ऑर्गॅनिक खत त्याच्यामध्ये कार्बन बी आहे, बाकीच्या सगळ्या घटक असल्यामुळं इथं उत्पादन चांगलं आलं आहे. आपल्या पण शेतामध्ये आपण उत्पादन काढू शकता आणि आपले प्रोडक्ट वापरून उत्पादन जास्तीत जास्त काढू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.